महापालिकेत आयुक्तांची पत्रकार परिषद, विकास कामांचा आढावा सादर. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी आज महापालिकेत पत्रकार परिषद घेऊन शहरातील सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या विविध विकास कामांचा सविस्तर आढावा सादर केला. या पत्रकार परिषदेत आयुक्त गांधी यांनी वारणाली येथील मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटलची उभारणी, काळाखण येथील लेझर शो, कारंजे आणि सुशोभीकरण तसेच सांगली शहरातील रस्ते अतिक्रमण आणि भाजी मंडईच्या समस्यांवर उपाययोजना याबाबत माहिती दिली. अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईला नागरिकांचा बऱ्यापैकी सकारात्मक प्रतिसाद मिळत असून उर्वरित प्रलंबित कामे मार्च अखेर पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त श्री रोखडे आणि उपायुक्त उपस्थित होते. पत्रकार परिषदेला शहरातील सर्व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्लस कॅन्टिलिव्हर, बसण्याची जागा, पार्क वगैरे एक चांगला मार्चपर्यंत आपल्याला दिसेल. जे काम 6 कोटी 68 लाखाची आहे, 2 वर्षापासून बंद होता, पण आता काम चालू आहे आणि मार्चपर्यंत पण काम कंप्लीट होईल. कुपवाड येथे वारणाली जी मल्टी स्पेशालिटी प्रक्रिया होती ते पण संपलेली आहे. पूर्ण पारदर्शक प्रमाणे एनयूएचएम अंतर्गत भरती प्रक्रिया झालेली आहे. कुठल्याही कोणाचीही आतापर्यंत आक्षेप, ॲक्विजिशन कुठलेही नाही आले आणि त्याची पण आपल्याला अपॉइंटमेंट ऑर्डर गेलेली आहे किंवा काही दिवसात जाणार आहे. त्याच्यासोबतच आपला जे 24-25 मध्ये जिल्हा वार्षिक योजना होती त्याच्यामध्ये सुवर्ण जयंती नगरोत्थान, दलित वस्ती आणि नागरी वस्ती हे सगळे मिळून 6 कोटी त्याचे पण काम वगैरे आम्ही सुरू करणार आहे. MRDPचे पण जवळपास 600 कोटीचं काम टेंडर प्रक्रिया कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यामध्ये पण टेक्निकल इव्हॅल्युएशन झालेलं आहे आणि टेक्निकल इव्हॅल्युएशन कंप्लीट झाल्यानंतर ते ऑलरेडी आम्ही शासनाकडे अप्रुव्हलसाठी पाठवलेलं आहे. यावर्षी म्हणजे महानगरपालिकेच्या शाळा बाबतीत मागच्या बरेच वर्षापासून महानगर 350 लोकांना पहिल्यांदा मोठी प्रमाणात पदोन्नती देण्यात आलेली होती, जी आतापर्यंत कधीच दिलं नाही. त्याच्यासोबतच घनकचरा व्यवस्थापनामध्ये प्रत्येक वाहनावर GPS आम्ही लावलेला आहे आणि ते प्रत्येक नागरिकांना त्याची लाईव्ह ट्रॅकिंगच्या पण उपलब्ध सुद्धा आपण देण्यात आहोत. त्याच्यासोबतच PWDच्या टेंडर्समध्ये पारदर्शकप्रमाणे आपण टेंडर राबवून जवळपास मागच्या DPDCमध्ये 6.5 कोटीचं बजेट आपण केलं. त्या DPDCमध्ये आतापर्यंत 1.5 कोटीचं बजेट केलं आहे. एमकॅपच्या कामात अजून 1.5 कोटीचं बजेट केलं आहे आणि 25-26च्या DPDCमध्ये पण जवळपास तेवढंच 7 कोटीचं बजेट होणे अपेक्षित आहे आणि त्याच्या मधून आपण अजून फंड्स आणून अजून वर्क्स वगैरे सँक्शन करता येईल. त्याच्यासोबतच महानगरपालिकामध्ये पहिल्यांदा आपण शौचालय म्हणून AC शौचालय बसवण्यात आलेलं आहे आणि इथून पुढे आपण 10 कम्युनिटी टॉयलेट बसवणार आहोत. त्याच्यासोबतच 50 पर्सनल टॉयलेट वगैरे बसवणार आहोत. हे सगळे प्लस कुपवाड स्कीममध्ये कुपवाड ड्रेनेजचं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये 270 किलोमीटरपैकी 243 किलोमीटरचं ड्रेनेज काम कंप्लीट झालेलं आहे. पुढच्या 3 महिन्यात ते कुपवाडचं पूर्ण काम पण कंप्लीट होईल. 10 किलोमीटर रोड सोडून बाकी सगळे रोडचे रिस्टोरेशन पण करण्यात आले आहे आणि आपण महाराष्ट्र पूर्ण सांगली मिरज कुपवाड जे महानगरपालिका आहे ते नंबर 2च्या अंतर्गत नंबर 1वर आहे, हे पण सांगायला मला आनंद होतो आहे. हे सगळे काम आपण मागच्या 2 वर्षात केलेले आहोत. पुढे पण आपण करणार आहोत. बरेच काम आता पेंडिंग आहे, बरेच काम आपण हाती घेतलेलं आहे. ते सगळे काम करून आपण सांगली मिरज कुपवाडच्या लोकांसाठी एक चांगल्या लोकाभिमुख प्रशासन देण्यासाठी मी पण आणि येणारा बॉडी पण कटिबद्ध आहे. धन्यवाद.
सर, राहिलेले पेंडिंग कामं किती दिवसापर्यंत पूर्ण करू?
पेंडिंग काम वेगळे वेगळे असतात. काही रोडचं काम आहे, काही वॉकिंग ट्रॅकचं काम आहे, काही लाईटचं काम आहे. ते पण काम आम्ही टप्प्याटप्प्यात सगळे 1-2 महिना, काही 3 महिन्यात, काही एक वर्षात सगळे पूर्ण करू.
सध्या मोकाट कुत्र्यांचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. अनेक लोकांचे चावे घेतलेत. लहान मुलं परवा एक जण त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेचं काय ठोस उपाययोजना राहणार आहे त्या संदर्भात?
महानगरपालिका आता मोकाट कुत्र्यांसाठी एक सेपरेट शेल्टर, डॉग शेल्टर करणार आहे. त्याचे प्रपोजल पण DPDCतून पाठवलेलं आहे. तिथे मंजूर आता एक काही दिवसात होईल आणि त्याच्यानंतर 150 कुत्र्यांच्या केजेस आणि 500 कुत्र्यांचे ओपन शेल्टर हाऊस आपण तयार करू. तिथे आपण नियोजन करणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.
एक.